नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेबाबत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज दिलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. 9,26,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीचं बटन दाबून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्वात अगोदर या 12 जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजनेचे हप्ते दोन्हीही आता लवकरच सोडले जाणार आहेत. डीबीटीचं बटन दाबून आत्ता सरकारच्या माध्यमातून या 12 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. फक्त या 12 जिल्ह्यातल्या नागरिकांच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर 4000 रुपयेचा लाभ मिळणार आहे. सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यावरती आता नक्कीच जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांचा आज आनंदाचा दिवस असणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व शेतकऱ्यांना PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना हे दोन्ही हप्ते लवकरच मिळणार होते, परंतु शेतकरी मित्रांनो, तुमच्या फॉर्मची पडताळणी चालू असल्यामुळे आता थोडासा उशीर झालेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच हप्ता वितरित केला जाणार आहे. आता सन्मान निधी योजना हा लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता निधी सोडण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना ह्या दोन्ही योजनेचे हप्ते लवकरच सोडण्याचा आदेश दिलेला आहे. आणि नरेंद्र मोदी साहेबांनी आदेश दिल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी बटन दाबून आता डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती 8 तासाच्या आतमध्ये 100% 4000 रुपये जमा होणार, आता नक्कीच लाभ मिळणार आहे अशी घोषणा आत्ताच केलेली आहे. आणि घोषणेमध्ये आता या 12 जिल्ह्यांची निवड करून नमो शेतकरी आणि PM किसान सन्मान निधी योजना या वितरित करण्याचे हप्ते सोडणार आहेत आणि आदेशसुद्धा दिल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज सर्व शेतकऱ्यांना लवकरच 4000 रुपयेचा मेसेज येऊ लागणार आहे. आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती सर्वात अगोदर या 12 जिल्ह्यांमध्ये PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते 100% मिळणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज सर्व बँकांना आदेश दिलेला आहे. आज लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज नक्की हप्ता वितरित केला जाणार आहे. कारण सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा हप्ता लवकर मिळणार नाही. सर्व शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर हे 2 ते 3 कामे केल्यास सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लगेचच जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही फार्मर ID card काढा. सर्वात अगोदर सर्व शेतकरी मित्रांनी फार्मर ID card काढणं गरजेचं आहे. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते फार्मर ID card असेल तरच मिळणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी रेशन कार्डची eKYC केलेली नाही त्यांनी सुद्धा लवकरात लवकर करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता हप्ता वितरित करणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेले आहे, नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे हप्ते 4000 रुपये 100% वितरित होणार. आताच घोषणा करून मुख्यमंत्री साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून फडणवीस साहेबांनी आत्ताच शब्द पक्का केलेला आहे. आणि शेतकऱ्यांना आता मित्रांनो, तुमच्या खात्यावरती PM आणि नमोचे हप्ते लवकरच जमा होतील. दोन्ही हप्ते एकत्र जमा होण्याची शक्यता सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे आणि सरकारच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना आदेश सुद्धा दिलेले आहेत की 2 ते 3 कामे करून लवकरच घ्यायची आहेत. शेतीमध्ये पैसे खर्च करावे लागणार आहेत, कारण शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता पिकं केलेली असतील, शेतामध्ये अनेक प्रमाणात अडचणी येत असतात. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना असेल, पीक विमा असेल, अनेक नुकसान भरपाई अशा अनेक शेतकऱ्यांनी सरकारने योजना शेतकऱ्यांसाठी राबवलेली आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हातभार आता गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना लागणार आहे. अडचणीच्या काळात नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे हप्ते नक्की येतात. सरकारच्या माध्यमातून आता सर्व शेतकऱ्यांना आज हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहे. नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही फॉर्मची पडताळणी करून आता तुमच्या थोड्याच वेळामध्ये खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून थोडासा उशीर झाल्यामुळे सरकारने आता मोठा निर्णय घेऊन आता या 12 जिल्ह्यांची निवड केलेली आहे. सरकारच्या माध्यमातून आता तुमच्या खात्यावरती लवकरच नमो आणि PM या दोन्ही किसान योजना आहेत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच लाभ घेता येतात. या राज्यातल्या सरकारच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना अपात्र अनेक करू लागलेले आहेत, परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर फॉर्मची पडताळणीमध्ये अपात्र म्हणजे तुमच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये असेल तर तुम्हाला सांगता येत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, तुमचे कामे लवकर झाली पाहिजेत. फार्मर ID card हे लवकरच काढणं गरजेचं आहे, कारण फॉर्मची पडताळणी चालू असल्यामुळे तुम्हाला आता लवकरच हप्ते वितरित केले जाणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना यामध्ये अनेक शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे, कारण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेलं नाही त्या शेतकऱ्यांना 100% अपात्र केलेलं आहे. अशा प्रमाणात सर्व शेतकरी मित्रांच्या मनामध्ये प्रश्न पडू लागलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी काढलेलं नाही त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे, कारण नमो शेतकरी आणि PM किसान योजना आता लवकरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून आता फार्मर ID card नक्की काढून घेणं गरजेचं आहे आणि आता फॉर्मची पडताळणी झाल्यामुळे अनेक शेतकरी मित्रांना अपात्र करू लागणार आहेत, कारण थोडासा उशिरा हप्ता मिळण्याची सुरुवात झालेली आहे आणि या 12 जिल्ह्याची निवड केल्यामुळे सरकारच्या माध्यमातून या 12 जिल्ह्यांमध्ये हप्ता वितरित केला जाणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच डीबीटीचं बटन दाबून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती बँकांना सुद्धा आदेश देऊन सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच पैसे 100% हप्ता वितरित करून टाकलेला आहे. सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यावरती आता हप्ता वितरित होऊ लागलेला आहे. अनेक शेतकरी मित्रांना अनेक मेसेज येऊ लागलेले आहेत. PM किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती 100% जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांना अडचणीमध्ये आता मोठ्या प्रमाणात हातभार लागलेला आहे. अनेक शेतकरी मित्र अतिशय आनंदात असल्यामुळे नागरिकांना आता मोठ्या प्रमाणात PM किसान आणि नमो शेतकरी योजना मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेल्या आहेत. आता या योजनेमधून सरकारच्या माध्यमातून आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती लवकरच हप्ता वितरित केला जाणार आहे आणि हा हप्त्याची गरज गरजू आणि गरीब शेतकऱ्यांच्या खात्यावरती नक्की होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता जास्तीत जास्त गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना आता ही PM किसान आणि नमो शेतकरी योजना उपयुक्त पडणार आहे, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून या सर्वात गरीब आणि गरजू शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यासाठी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे उपयोग मोठ्या प्रमाणात होत गेलेले आहेत.
प्रसंग येणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी आणि PM किसान योजनेतून अपात्र केलं जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना काढलेली आहे.
या 12 जिल्ह्याची निवड केल्यामुळे या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना अतिशय आनंद झालेला आहे.
केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजना ह्या दोन्ही राबवले जातात. सर्व शेतकरी मित्रांनो, आता 100% लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.
कारण शेतकरी मित्रांनो, हे 2 ते 3 कामे लवकरच करून घ्यायची आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आज नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि PM किसान योजनेचा हप्ता तुमच्या खात्यावरती नक्की जमा होणार आहे.
सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यावरती लवकर पैसे जमा होण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांनी आताच दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आणि आता दुसरं महत्त्वाचं काम बघा, शेतकऱ्यांनी अनेक शेतकरी मित्र अनेक लक्षात असून सुद्धा शेतकरी मित्र गडबडीमध्ये विसरून जातात.
तरी सर्व शेतकरी बांधवांनी आता या 12 जिल्ह्यांची निवड केल्यामुळे तुमचा जर जिल्हा असेल तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण यामध्ये तुमचा हप्ता लवकरच जमा होणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये अतिशय आनंद जमा होणार आहे.
शेतकरी मित्रांनो, आपला आधार कार्ड नंबर हा आणि बँकेचा नंबर एक असणं गरजेचं नाही.
खात्यावरती आता तुमच्या 4000 रुपयाचा हप्ता जमा होऊन तुम्हाला 100% नमो आणि PM किसान योजनेचा लाभ नक्की मिळणार आहे.
शेतकरी मित्रांनो, बँक खात्यावरती नाव एक वेगळंच आहे आणि तुमच्या आधार कार्डवरती एक नाव वेगळंच आहे. सरकारच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचं व अनेक नागरिकांचा घोटाळा झालेला आहे.
आणि सर्व शेतकरी बांधवांनी आपला मोबाईल बँक खात्याशी लवकर लिंक करून घ्यायचा आहे आणि 100% तुम्हाला SMS येणार आहे.
त्यामुळे सर्व नागरिकांनी लवकरात लवकर नावे दुरुस्त करून घ्यायचे आहेत.
हे 2 ते 3 दिवसांमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि या 12 जिल्ह्यांची लिस्ट आणि त्यांची नावे लगेचच सांगणार आहे.
सरकारच्या माध्यमातून आत्ताच बँकांना आदेश दिलेले आहे. ज्या शेतकऱ्यांचे नावे वेगवेगळे असतील त्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण फॉर्मची पडताळणी झाल्यामुळे या चुका सरकारच्या माध्यमातून आढळण्यात आलेल्या आहेत.
राज्य सरकारच्या माध्यमातून फार्मर ID card काढून घेण्याची आत्ताच आदेश दिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले नाही त्या शेतकऱ्यांना अतिशय मोठा धक्कादायक आत्ताच सांगण्यात आलेलं आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमच्या चुका मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे सरकारच्या माध्यमातून
या 12 जिल्ह्याची निवड त्यासाठी केलेली आहे.
या जिल्ह्यातल्या नागरिकांना आता अतिशय महत्त्वाच्या PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ मिळणार आहे आणि तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरच लिंक करून घ्या. 12 जिल्ह्याची निवड करून आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून आत्ताच सांगितलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. सर्व शेतकरी मित्रांनो, आता पहिला जिल्हा आपण पाहणारच आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लक्ष देऊन बघा कोणती 12 जिल्ह्यांची निवड केलेली आहे. पहिला आहे बघा लातूर. लातूर या जिल्ह्यांमध्ये 100% PMचे 2 आणि नमोचे 2 असे 4000 रुपये जमा होणार आहेत. अकोला आहे, नंदुरबार आहे, परभणी आहे, ठाणे आहे, बीड आहे, बुलढाणा आहे, नांदेड आहे, नंतर ना सोलापूर आहे, सांगली आहे. या जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा 100% शब्द पक्का होणार आहे. हा हप्ता वितरित करण्याचे आत्ताच बँकांना आदेश दिलेले आहेत. सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यावरती आता 100% नमो आणि PM किसानचा हप्ता आज लवकरच वितरित केला जाणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनांचा हप्ता लवकरच देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यावरती आता लवकरच 100% मेसेज येऊ लागणार आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2 ते 3 कामे लवकर करून लवकरच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. तुमच्या खात्यावरती 2000 रुपये नमोचे, 2000 रुपये PMचे असे मिळून 4000 रुपये लवकरच जमा होतील. सर्व शेतकरी मित्रांनी अशा योजनेचा, शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि सर्व शेतकरी मित्रांनो, आज विमा सुद्धा चालू करण्यात आलेला आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची इन्फॉर्मेशन सांगण्यात आलेली आहे. सर्व शेतकरी मित्रांनो, आत्ताची लास्ट तारीख आहे, तात्काळ सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर भरून घ्यायचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, अतिशय आनंदाचा व्हिडिओ आहे. सर्व शेतकऱ्यांचा आता पीक विमा सुद्धा भरण्याची शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी आता नोव्हेंबर महिन्याची 29 तारीख ही लास्ट सांगण्यात आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून पीक विमा हा ज्वारीचा सांगण्यात आलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी भरावा आणि अशा शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यावा. सर्व शेतकरी मित्रांनी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.